बातमी जतमधून. येळवीत श्री मायक्काला निघालेल्या बैलगाड्यांना बाळूमामा देवस्थानकडून किट वाटप. येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने सलग तिसऱ्या वर्षी येळवी व टोनेवाडी येथून निघालेल्या बैलगाड्यांना याही वर्षी प्रवासात आवश्यक असणारे किट, औषधाचे किट तसेच जनावरांसाठी शेंगपेंड, भरडा व जनावरांची औषधे किट वाटप करण्यात आले. कमिटीचे तानाजी वनमाने, संदीप मदने यांनी हे नियोजन यशस्वीरित्या पार पाडले. चिंचणीच्या मायक्काचं चांगभलच्या गजर करत जत तालुक्यातील हजारो बैलगाड्या कर्नाटकातील चिंचणीच्या दिशेने रवाना झाल्या. या बैलगाड्यांना बाळूमामा देवस्थानकडून किट वाटप करण्यात आले. यावेळी पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर संतोष चांगणे, डॉक्टर चव्हाण यांच्यासह बैलगाडी मालक, चालक उपस्थित होते. बैलगाडी चालक मालकांचा परंपरा जपल्याबद्दल विशेष सत्कारही करण्यात आला. या उपक्रमाला सरपंच आरतीताई अंकलगी, माऊली दूध संकलन केंद्राचे चेअरमन प्रवीण जगदाळे, उपसरपंच विश्वास खिलारे, आकाराम सोलनकर, लक्ष्मण मदने, यशवंत मदने, बाळासाहेब चव्हाण, रामहरी बंडे, भूषण काळगी, आदित्य अंकलगी, डॉक्टर संतोष चांगणे, डॉक्टर चव्हाण यांनी सहकार्य केले.